औरंगाबाद येथील चौदा वर्षीय दीक्षा शिंदेची नासाच्या फेलोशिप व्हर्च्युअल पॅनलवर पॅनलिस्ट म्हणून निवड झाली आहे. दीक्षाने लिहिलेल्या कृष्णविवर आणि देव या लेखाची दखल घेत नासाने तिची या फेलोशिपसाठी निवड केली आहे. ॲस्ट्रोफिजिक्स विषयात उच्च शिक्षण घेण्याचं तिचं स्वप्न असून मी नासाचे संकेतस्थळ रोज पाहत होते, नवनवीन माहिती वाचत होते. मला स्टीफन हॉकिन्स यांची पुस्तकं वाचण्याची आवड असल्याचं तिने सांगितलं.
मी नासामध्ये सिलेक्ट झाले होते. मी पहिले गॉडवर थिअरी लिहिली होती, तर की म्हणजे गॉड नाही आहे, आणि ती लिहिली होती, तर ती मी नासाला सबमिट केली होती. तर ती पहिल्या वेळेस रिजेक्ट झाली होती, कारण मी असं म्ह म्हटलं होतं त्या थिअरीमध्ये की म्हणजे गॉड नसता नसतात आणि ती रिजेक्ट झाली म्हणून मी नेक्स्ट टाईम ट्राय केलं, सेकंड टाईम तीसुद्धा रिजेक्ट झाली. आणि जेव्हा थर्ड टाईम मी थोडंसं चेंज करून त्याच्यात जेव्हा सबमिट केली होती नासाला, तर तेव्हा त्यांना ती खूप आवडली होती आणि त्यांनी ती सिलेक्ट केली होती. आणि त्यांनी मग मला चार महिन्याची इंटर्नशिप ऑफर केली होती, पेड इंटर्नशिप. आणि ते म्हणजे मला असं रोल दिला होता सायंटिफिक रिसर्चर म्हणून, ज्याच्यामध्ये मला ते मला काहीतरी म्हणजे एक टॉपिक देतील, त्याच्यावर मला प्रेझेंटेशन किंवा आर्टिकल तयार करायला लागत असतो आणि तो त्यांच्या वेबसाईटवर पब्लिश्ड होतो. आणि मी आत्ता रिसेंटलीच पॅनलिस्ट म्हणून सिलेक्ट झाली आहे M S I NASA M S I fellowships twenty twenty वनमध्ये. त्याच्यामध्ये मला प्रपोजल्स येतात, क म्हणजे पी एच डी स्टुडंट्स त्यांच्या ग्रुपचा प्रपोजल्स येतात आणि ते मला रिव्ह्यू करून त्या असं नासाला सबमिट करायला लागतं की हे एलिजिबल आहे की नाही.
दरम्यान तिच्या या यशाबद्दल सर्व स्तरावरून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. दरम्यान औरंगाबादचे खासदार इम्तियाज जलील यांनी देखील दीक्षाची भेट घेऊन तिचं अभिनंदन केलं आणि तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.